राज्यामध्ये एक निर्णय आज बराच गाजला. पद एक होतं पण निर्णय या पदाबाबत दोन दोन घेण्यात आले. बेस्ट प्रशासनाच्या महाव्यवस्थापक पदासंदर्भातला हा सगळा संभ्रम होता. पण बेस्ट प्रशासनाच्या महाव्यवस्थापकाचा महाव्यवस्थापक पदाचा अतिरिक्त कार्यभार हा आशिष शर्मा यांच्याकडे सोपवण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. सरकारकडनं एकाच पदासाठी एकाच दिवशी दोन आदेश आणि दोन अधिकाऱ्यांकडे जबाबदारी दिली गेली, त्यामुळे सरकारमधला बेबनाव उघडकीस आला. बेस्ट महाव्यवस्थापक पदासाठी नगरविकास विभागानं काढलेल्या आदेशात अश्विनी जोशी यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार दिल्याचे आदेश दिले गेले. तर सामान्य प्रशासन विभागाकडनं एक आदेश निघाला ज्यात आशिष शर्मांचं नाव होतं. मुख्यमंत्री Devendra fadnavis आंकडे सामान्य प्रशासन विभाग आहे, तर उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंकडे नगरविकास खातं आहे. या पार्श्वभूमीवर या एकाच पदासाठी दोन अधिकाऱ्यांची नियुक्ती झाल्याची चर्चा रंगली. पण बेस्टच्या अतिरिक्त पदाचा कार्यभार अश्विनी जोशी यांच्याकडे सोपवण्याबाबतचे आदेश निघालेले नाहीत असं नगरविकास मंत्रालयानं स्पष्ट केलं. त्यामुळे एकूणच Devendra fadnavis आंकडे असलेल्या सामान्य प्रशासन विभागाचा आदेश या बाबतीत लागू होईल हे स्पष्ट झालंय.
सरकारमध्ये खडा तमाशा चालला आहे. माणसानी आता तिकडे फक्त खडा तमाशा, पुरुष हा रूप बदलवतो आणि स्त्री पात्रामध्ये तो तमाशा करतो आणि एकमेकाच्या विरुद्ध ज्यावेळेस ते संवाद फेकला जातो त्याचं उत्तर पुढच्यानी द्यायचं असतो. त्यामुळे पहिली निवडणूक निवड करत असताना त्यांनी तो संवाद फेकला आणि दुसरीकडून त्याचं उत्तर आलं, हे असं नाही, हे असं आहे. आता मला वाटतं की सरकारने तिथे दोन खुर्च्या घालाव्या, दोघांनाही बसवावं आणि दोघांच्याकडे सांगून टाकावं की तुम्ही दोघेही मिळून काम करा.
राज्य सरकारमध्ये गव्हर्नन्स हा डेड झालेला आहे. खरं म्हणजे सामान्य प्रशासन जे डिपार्टमेंट आहे, general administrative department G A D, हे मुख्यमंत्री महोदयांकडे असतं आणि तेच बदली पोस्टिंगचे सगळे निर्णय घेत असतात. नगरविकास खात्याने कशीही नेमणूक केली, कसं हे हे कालं मला माहीत नाही, पण कुठे ना कुठेतरी या इगो वॉरमध्ये महाराष्ट्राला आपण पाहतोय नुकसान होतंय महाराष्ट्राचं.
त्या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे, पण Eknath शिंदेंनी याबद्दल बोलणं टाळलंय.
देवेंद्रजी आहेत, देवेंद्रच्या ठिकाणी निर्णय घेत असतात. अर्थात निर्णय घेताना देवेंद्रजी महत्त्वाच्या पोस्टिंगचा अधिकार जी ए डी डिपार्टमेंट त्यांच्याकडे असतं, त्याच्यामुळे त्यांच्याकडे I S officer, I P S officer सगळ्या बदल्या त्यांच्या आधिपत्याखाली होत. त्याच्यात जर आम्हाला काही वाटलं तर आम्ही त्याच्याबद्दलचं काही त्यांना सांगायचं तो सांगतो, पण सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्री महोदयांचा असतो.
बेस्ट वरून जे दोन निर्णय काढले तर तुमच्यात आणि शिंदेमध्ये पुन्हा
कुठले दोन निर्णय झाले?
जे दोन वेगवेगळे.
बेस्ट बेस्टबद्दल मी निर्णयच घेत नाही. बेस्टबद्दलचे निर्णय हे महानगरपालिका प्रशासन घेते, माझ्याकडे येतही नाही ते.
सर, बेस्ट महाव्यवस्थापकला घेऊन, या पदाला घेऊन दोन ठिकाण दोन वेगळे आदेश आले आहेत, एक सामान्य प्रशासनकडून, एक नगर विकास याच्याकडून.
raj ठाकरेंनी
काय हे आमने सामने आहेत काय?
तुम्ही आता डायरेक्ट राष्ट्रीय मुद्द्यांवरून अगदी कुठे पोहोचला, ते बी एस टी मध्ये घुसले. तिकडे मोठ्या कामावर या.